पण मुद्दा काहीही असो, आता या क्षणाला मात्र माणिकराव कोकाटेंचा राजीनामा तातडीने घेणं हे तितकंच गरजेचं आहे. एका जबाबदार कॅबिनेट मंत्र्यांच्या संबंधाने जर इतकी गंभीर बाब पुढे येत असेल आणि माननीय जिल्हा सत्र न्यायालयानेच जर हा निकाल दिलेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे निव्वळ नैतिकता नाही तर कायदेशीर जबाबदारी आणि राज्याचा आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचा आब राखत कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे. ते देत नसतील तर पक्षप्रमुख आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तातडीने तो राजीनामा घेतला पाहिजे. कारण जिल्हा न्यायालयाने ज्याच्या ठीक आहे आरोप असणं, आर्ग्युमेंट चालू असणं ही गोष्ट आपण समजू शकतो, परंतु थेट या प्रकरणात जेव्हा निकाल लागतो आणि न्यायालय शिक्षा सुनावतं तेव्हा अशी व्यक्ती निश्चितपणे मंत्रिमंडळात असू नये. हवं तर त्यांनी नंतर जेव्हा कधी त्यांचं निर्दोषत्व सिद्ध होईल तेव्हा बघता येईल.
सुषमाताई, 1995चं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये आता शिक्षा सुनावली जाते. एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात कोर्टाने आता हा मोठा निर्णय घेतला. याआधी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात देखील असंच काहीसं घडलं असल्याचं बघायला मिळालं. नेमकं काय आपलं म्हणणं आहे महायुती संदर्भात मग आता?
नाही, महायुतीमध्ये तर हे तर क्लिअर आहे बघा, भाजपा हा यूज अँड थ्रो वाला पक्ष आहे. भाजपाची नीती आहे वापरा आणि फेकून द्या. भाजपाचे इप्सित आता साध्य झालेले आहे. त्यामुळे जसं आपण सकाळची बातमी बघतोय की शिंदे गटातल्या एकनाथ शिंदेंनी जो 900 कोटीचा प्रकल्प संभाजीनगर सिडकोचा होता फिजिबल नाहीये म्हणत त्या प्रकल्पाच्या आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मागच्या मुख्यमंत्र्यांच्या चौकशीचे आदेश आत्ताचा मुख्यमंत्री, जे की दोघे एका सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने कुरघोड्यांचं आणि शहकाटशहाचं राजकारण आहे त्यामध्ये भाजपा कशा पद्धतीने सरशी करते आणि आपल्याच सोबतच्या घटक पक्षांच्या भोवतीचे फास अधिकाधिक आवळण्याचा प्रयत्न करते हे स्पष्ट आहे. पण मुद्दा काहीही असो, आता या क्षणाला मात्र माणिकराव कोकाटेंचा राजीनामा तातडीने घेणं हे तितकंच गरजेचं आहे.
तर मंडळी, या होत्या शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे. सुषमा अंधारे यांनी आता सरळ सरळ माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मंत्रिपद आणि आमदारकी धोक्यात आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे. तर माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावांना ही शिक्षा झालेली आहे. 2 वर्षाचा कारावास आणि 50,000च्या दंडाची शिक्षा न्यायालयाने सुनावलेली आहे. 1995 साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावरती केला गेला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती. आता नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षा ठोठावलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की 1995 ते 1997च्या दरम्यान हे प्रकरण आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमचं उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला दुसरं घर नाही आहे, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली होती. त्या सदनिका त्यांना शासनाच्या माध्यमातून मिळाल्या होत्या. मात्र त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातील तक्रार केलेली होती. माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली. 1995 साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावरती करण्यात आलेला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केलेली होती आणि याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला होता. हे प्रकरण 1997 पासून सुरू होतं आणि आज या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. यामध्ये एकूण 4 आरोपींना दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये माणिकराव कोकाटे, त्यांच्या बंधूंसह इतर दोघांचा समावेश आहे. मात्र इतर 2 जणांबाबत कोर्टाने कुठल्याही स्वरूपाच्या शिक्षेची तरतूद केलेली नाही आहे. मात्र माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू या दोघांना आता 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड हा ठोठावण्यात आलेला आहे. दरम्यान न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. लोकप्रतिनिधीला 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षाची शिक्षा झाल्यास त्याचे सभागृहाचे सदस्यपद हे रद्द होतं. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते आणि तसं झाल्यास माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागू शकतो. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे वरिष्ठ न्यायालयात जाऊन या शिक्षेला स्थगिती मिळवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने अजित पवार गटाचा दुसरा मंत्री अडचणीत आलेला आहे. धनंजय मुंडे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या नेत्याच्या मंत्रिपदावर गंडांतर ओढावलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात माणिकराव कोकाटे, अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस काय पावले उचलणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी माणिकराव कोकाटे यांनी आता राजीनामा दिलाच पाहिजे असं यावेळेस म्हटलेलं आहे. माणिकराव कोकाटेंना जिल्हा न्यायालयाने 2 वर्ष शिक्षा सुनावल्यानंतर ते हायकोर्टात अपील करू शकतात. जर या निर्णयाला स्टे मिळाला तर काही अडचण नाही आहे, परंतु स्टे नाही मिळाला तर त्यांच्या सदस्यत्वाला धोका निर्माण होऊ शकतो. माणिकराव कोकाटे यांच्यावरती 420 कलमांतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 1995मध्ये माणिकराव कोकाटे हे आमदार होते, तर तुकाराम दिघोळे हे त्यावेळेस मंत्री होते. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित होतं. यावर आता नाशिक जिल्हा न्यायालयाने निर्णय देत कोकाटेंना हा मोठा झटका दिलेला आहे.
तर शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री माणिकराव शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री असताना घोटाळा केल्याचे आरोप धनंजय मुंडे यांच्या विरोधात होते. त्यासोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते आणि आता अशातच दादा गटाचे आमदार आणि माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने हा मोठा दणका दिलेला आहे. माणिकराव कोकाटे जामिनासाठी अर्ज दाखल करू शकतात. हे प्रकरण कोकाटेंच्या अंगलट येतं का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक माजी कृषी मंत्री अडकलेला आहे आणि एक विद्यमान कृषी मंत्री अडकलेला आहे. या कृषी मंत्र्यांचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोनही कृषी मंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.